घातलाय या ठिकाणी आपली महाविकास आघाडी संतोष भाऊंसोबत या ठिकाणी निर्णयाचा लढण्याचा निर्णय घेतला आहे.
ठेवून द्या खाली, ठेवून द्या.
महानगराध्यक्ष पदाचा देखील उमेदवार या ठिकाणी निश्चित झाला आहे.
अरे बूम झाकल्या जात आहेत ना दादा.
काय सांगणार?
भुसावळ नगरपालिकेची निवडणूक ही संतोष भाऊ सोबत लढवण्याची नाही आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून लढवण्याची तयारी दाखवलेली आहे. या ठिकाणी जे नगरपालिकेची निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी आज नगराध्यक्षाचा नावाचा म्हणजे काय म्हणतात नाव जाहीर केलेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आमचा नगराध्यक्ष निवडून येईल.
गुलाबराव पाटील म्हटलेले आहे, जो भाऊ बहिणींच्या मदतीला धावून येतो बहिणी त्यालाच निवडून देत असतात, असं मंत्री गुलाबराव पाटलांनी म्हटलंय.
तर ठीक आहे, ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे.
विचार केला तर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी महायुतीमध्ये लढवायचं ठरवलेलं आहे. मात्र स्थानिक लेवलला जर बघितलं तर कुठंतरी आपल्या जळगाव जिल्ह्यात भाजप आणि शिंदे गट हे युती करताना काही ठिकाणी दिसतात, मात्र अजित पवार गटाला मात्र वगळल्या जात आहे. सीट मिळ जागा मिळत नसल्याने कुठेतरी नाराजी व्यक्त होते. कसं बघताय तुम्ही?
महा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नेहमी अशाच असतात. त्या पक्षाच्या चिन्हावर सर्वत्र लढवणं फार अवघड असतं. कधी आघाड्यांच्या माध्यमातून निवडणुका लढवतात किंवा वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या जातात. कधी असं होतं आहे की शिवसेना भाजपबरोबर जाते, कधी भाजप असते तर राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती करतं, अशा अनेक ठिकाणी जाते. या निवडणुकीला फार असं सिरियसली कोणी घेत नाही की एकंदर आमची आघाडी ही पक्की आहे, ती येणार आहे, केव्हा आघाडी मोडेल आणि केव्हा आघाडीतून इकडून तिकडे जाईल हे चित्र. कारण स्थानिक जो कार्यकर्ता असतो त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न असतो आणि त्याच्या आयुष्यामधून एखादी संधी त्याला मिळत असते, त्यामुळे जिथं त्याला वाटतं त्या ठिकाणी तो जाण्याचा प्रयत्न करतो.
भाऊ कुठे भाऊ कुठेतरी आपण संतोष चौधरी म्हणा, आपण एक कट्टर विरोधक होते, मात्र आज संजय सावकारेंना आव्हान देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी पक्षासाठी एकत्र आला आहात. एक मोठं आव्हान त्यांना उभा करणार या निवडणुकीमध्ये.
मी संजय सावकारेंना आव्हान देण्यासाठी नाही आलो आहे. या ठिकाणी पक्ष म्हणून आम्ही उभं राहिलो आहे. संतोष चौधरी असेल, मी असेल, हे एका पक्षाचे आहे. पूर्वी आम्ही एका पक्षाचे नव्हतो. पूर्वीची दहा वर्षाची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती राजकीयदृष्ट्याही वेगळी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी दोघं तिघं मिळून आम्ही या निवडणुका लढतो आहे.